नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत Veryl लेण्यामध्ये आलेलो आहोत. ही जी लेणी आहे ती औरंगाबादवरून घृष्णेश्वर मंदिराकडे जाताना उजव्या साईडला लागते. आणि ही जी लेणी आहे मित्रांनो, ते जगामध्ये अशी अद्वितीय लेणी आहे आणि जगामध्ये असं कुठेही शिल्प सापडणार नाही की एका दगडामध्ये पूर्ण असं मंदिर कोरलेलं गेलेलं आहे. कोणत्याही प्रकारची कोणतीही धर्माचं असं शिल्प व जगामध्ये आजपर्यंत असं तयार झालं नाही किंवा आढळलं नाही आहे. आपण पाहू शकता मित्रो, आता आपण हा जो परिसर आहे तो मंदिराच्या समोरचा गेटचा परिसर आहे. आणि इथं आता हे जो दिसतो तो तिथं काय तुम्हाला पास काढावा लागेल. पास काढल्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये प्रवेश दिला जाईल. तसेच प्रत्येक ठिकाणी दिसतं का हे स्कॅनर वगैरे इथं लावलेले आहेत. तसेच मित्रो, इथे खूप उंच 100 फुटापेक्षा उंच असा राष्ट्रध्वज आपला फडकत आहे लेण्याच्या समोर. कारण लेणीसुद्धा हे एक राष्ट्राचं प्रतीक आहे. आपल्या राष्ट्राची जी भारत देशाची जी ओळख आहे, अशाच प्रकारच्या साधू महात्म्यापासून शिल्पकलापासून आपल्या देशाची एक नवीन अशी आगळी वेगळी ओळख तयार झालेली आहे. मंदिर परिसरामध्ये रोज सकाळी हा ध्वज मानाने फडकवत असतो. तसेच मंदिर परिसरामध्ये आपण पाहू शकता की इथे भरपूर असे वडाचे झाडं वगैरे आहेत आणि त्याच्यावर बंदर वगैरे विचरण करत असतात. तसेच मंदिरामध्ये प्रवेश करताना त्याच्यानंतर एक मध्ये जाताना स्कॅनर वगैरे लावलेले दिसतील. तसेच परत तुम्हाला तुमचं जे तुम्हाला चेकिंग वगैरे केली जाईल. इथेच बाजूला दिसते का, इथे एक स्कॅनर लावले आहे, त्याच्यावर मंदिराची पूर्ण माहिती तुम्हाला ऑडिओ आणि व्हिडिओ स्वरूपात मिळून जाईल मित्रो. हा स्कॅनर आहे. इथे तुम्हाला टोकन वगैरे घ्यावं लागेल आणि टोकन घेऊन तुम्हाला मंदिर परिसरामध्ये प्रवेश दिला जाईल. मित्रो, जे Kailash मंदिरच्या समोरचा जे भाग आहे तिथं खूप अशी सुंदर अशी लॉन वगैरे डेव्हलप केलेले आहे. तसेच झाडं वगैरे खूप चांगल्या पद्धतीने वाढवले गेलेले आहेत. आपण पाहू शकता मित्रो, मंदिराचा हा डोंगरावरूनच आपला कल्पना येऊ शकते की या डोंगरामध्येच हे बसलेलं वसलेलं मंदिर आहे. आपण पाहू शकता हा मंदिराचा जो किती अद्वितीय असा एकदम सुंदर असा प्रसंग दिसत आहे मित्र हो. तर मित्र आपण हे जवळपास 100 मीटरहून शूट केलेला व्हिडिओ आहे. आपण 100 मीटरहून मंदिर कशा प्रकारे पाहू शकता किंवा इथं काय असू शकतं. हे एक हा जो मंदिर आहे हे काळा पाषाणामध्ये जे ब्लॅक दगड आहे त्याच्यामध्ये काय प्रतिकृती तयार केलेली आहे मित्र, आपण पाहू शकता. आणि हा जो मंदिर आहे ते एकजीव पाषाण, जे मोठा एक दोघ एकजीव पाषाण म्हणजे की मोठा असा पहाड, या पहाडीमध्ये एका दगडामध्ये हे मंदिर कोरलेलं आहे. आणि मित्रो, या मंदिराची आता तुम्ही पाहू शकता, या मंदिराची खूप अशी आख्यायिका आहेत की हा जो मंदिर आहे तो राजा कृष्ण प्रथम आणि त्याची राणी मानकावती या दोघांनी मिळून बांधलेला आहे. म्हणजे यांच्या कालावधीमध्ये हे मंदिर बांधलं गेलेलं आहे. तर या हा जो राजा होता तो पूर्वजन्मीच्या पापामुळे, अशी आख्यायिका आहे की तो राजाला पूर्वजन्मीच्या पापामुळे त्याला जन्मापासूनच काय एक असा रोग जडला होता. तो सतत आजारी राहायचा, त्याच्यामुळे तो खूप पीडित होता. खूप त्यांनी औषधोपचार केले पण त्याचा काही रोग चांगला झाला नाही. त्याच्यामुळं एका महाराजाच्या सल्ल्यानुसार काय केला, तो घृष्णेश्वर मंदिरामध्ये महादेवाच्या पूजनासाठी गेला. तिथे राणी मानिकावती म्हणजे त्याची पत्नी, राजाची पत्नी मानिकावती यांनी घृष्णेश्वराची पूजा केली आणि घृष्णेश्वराला वचन दिले की माझ्या नवऱ्याचा आजार जर पूर्णपणे बरा झाला तर देवा मी तुझं एक खूप असं सुंदर अद्वितीय असं मी मंदिर बांधून काढीन. आणि असं वचन दिल्यानंतर पूजा अर्चा झाल्यानंतर त्यांनी बाजूचा असलेल्या कुंडामध्ये काय आंघोळ केली आणि आंघोळ केल्यानंतर काही दिवस वास्तव्य केलं. त्या वास्तव्याच्या कालावधीमध्ये राजाचा जो आजार आहे पूर्णपणे बरा झाला. आता प्रश्न आला की राणीनं जे देवाला वचन दिलं आहे ते वचन पूर्ण करण्याचा. राजा खूप व्याकुळ झाला की कसं काय शक्य आहे की मंदिर कोणी एक दिवसामध्ये दोन दिवसामध्ये कसं शक्य आहे बांधून काढणं. आणि राणी तोपर्यंत मंदिर, राणीनं असं वचन दिलं होतं की जोपर्यंत मंदिराचा कळस पूर्ण होणार नाही तोपर्यंत तिनं काही अन्न पाणी वगैरे ग्रहण करणार नाही, ती उपाशी राहील. मग राजा व्याकुळ होता. राजाच्या स्वप्नामध्ये एक दिवस असं देव आला की या ठिकाणी या डोंगरामध्ये असं एक शिल्प आहे, असा एक दगड आहे की तुम्ही तिथं मंदिर बांधू शकता. आणि हे मंदिर बांधताना तुम्ही काय करा की कळसापासून अगोदर एका ते म्हणजे एकजीव पाषाणचं आहे ना ते कळस अगोदर बांधा, नंतर मंदिर बांधा. मग राजानं त्याच्या राज्यामध्ये दौंडी पेटवली, वेगवेगळ्या प्रकारचे शिल्पकार वगैरे आले आणि शिल्पकारांनी चॅलेंज कोणी ॲक्सेप्ट करत नव्हतं. तेव्हा पैठण तालुक्यातील कैकसा म्हणजे कोकसा या व्यक्तीनं काय हे चॅलेंज स्वीकारलं आणि हे मंदिरला बांधताना त्याच्या सहकार्याने सुरुवातीला काय मंदिराचं शिखर सुरुवातीला पहिल्यांदा बांधलं आणि नंतर बांधून काढलं. याच्यामुळे काय झालं की राणीचे सुद्धा प्राण वाचले आणि तिचं वचनसुद्धा पूर्ण झालं. आणि भव्य असं कोकसा या व्यक्तीनं आणि त्याच्या सहकार्यानं जगातील अद्वितीय असं द्रविड शैलीचं जवळपास 250 फूट लांब असलेलं, 150 फूट रुंद असलेलं आणि 100 फूट जवळपास उंच असलेलं मंदिर काय त्यांनी बांधलं. हे जे मंदिर आहे ते द्रविड शैलीमधील मंदिर आहे. मित्रो, अशा प्रकारची आख्यायिका प्रसिद्ध आहे. तुम्ही पाहू शकता हे मंदिरामध्ये कशा प्रकारचे अप्रतिम असे शिल्प आहेत. काळाच्या ओघामध्ये त्याला भरपूर असं वेगवेगळ्या प्रकारची हानी वगैरे झालेली आहे. कोणाचं म्हणजे जे मूर्ती आहे, जे शिल्प आहे, त्यांचे हात पाय डोके असेल, इतर पदार्थ काळाच्या ओघामध्ये नष्ट पावलेले आहेत. मित्रो, आपण पाहू शकता. तसेच या परिसरामध्ये, मंदिर परिसरामध्ये रामायण तसेच महाभारत कालावधीमधील पौराणिक कथा ज्या ऐकल्या असेल तुम्ही, त्याच्यामध्ये शिल्पे वगैरे दिलेले आहेत. या मंदिराचा आता जो हा भाग जो आहे तो आतील भाग आहे मित्रो. आतील भागामध्ये कोणतीही लाईट वगैरे कोणतीही व्यवस्था नसल्यामुळे, कोणती लाईट किंवा कोणती व्यवस्था नसल्यामुळे मला व्हिडिओ शूट करावा लागला. फ्लॅश लाईटमध्ये मी शिल्पांचं वगैरे काय शूट वगैरे केलेलं आहे मित्र. आपण पाहू शकतो या स्तंभावर कशा प्रकारचं चित्र वगैरे. आता हे बाहेरचा जो भाग आहे किती असं अद्वितीय आणि किती सुंदर असे शिल्प हे सुद्धा एकाच दगडामध्ये इथला जो प्रत्येक गोष्ट आहे मित्र हो, प्रत्येक आकृती जी आहे ती एका दगडामध्येच एका याच्यामध्येच काय कोरली गेलेली आहे. आपण पाहू शकता हे जे मंदिर द्रविड शैलीचं मंदिर, आता पाऊस किती सुंदर बनलेला आहे. आणि हे जे आहे ते महादेवाच्या मंदिराची जी मूर्ती आहे, म्हणजे जे पिंड आहे त्या पिंडीच्या बाहेरचा भाग आहे आणि हा दुसऱ्या मजल्यावरची म्हणजे दुसऱ्या माळ्यावरचा भाग आहे. आपण पाहू शकता खालचा माळा कशा प्रकारचा आहे आणि कशा प्रकारचे शिल्प वगैरे कोरलेले आहेत आपण पाहू शकता. आणि इथे भरपूर खूप मोठ्या प्रकारचे हॉल वगैरे आहेत. आपण पाहू शकतो मित्रो, हा पहाड कसा आहे, कशा प्रकारचा आहे, किती एकजीव पाषाण आहे. कुठेच त्याला कोणताही स्तंभ, कोणतीही मूर्ती अशी बाहेरून बनवली आहे आणि मंदिरात आणून ठेवली असं झालेलं आहे नाही मित्र हो. हा जो आहे पोर्शन तो दुसऱ्या मजल्यावरचा पोर्शन आहे. एकाच दगडामध्ये कोरलेली ही मूर्ती आणि अद्वितीय. त्या काळामध्ये मित्र जसं आजच्या काळामध्ये एखादी छन्नी, हातोडा असं कोणत्याही प्रकारचं आधुनिक साधन नव्हतं, तरीसुद्धा कोणत्याही आधुनिक साधनाचा, मशीनचा वापर न करता हे मंदिर बांधलं गेलेलं आहे. आपण पाहू शकता हे मंदिर जे आहे असं याचं एक विशिष्ट असं ओळख आहे या मंदिराची मित्र. रिमझिम पाऊस सुरू आहे. या पावसाच्या तसेच मंद अशी हवा सुरू होती तेव्हा मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. आपण पाहू शकता मित्र हो, मंदिराचं जे शिल्प आहे तो खूप चांगल्या प्रकारचं शिल्प कोरलेलं आहे. आता हे पाहू शकता मित्र, हे जे एक जे पाषाण आहे याच्या खाली मित्र हॉल वगैरे काय कोरलेले आहेत, समजते का? तुम्ही पाहू शकता. मी झूम करून सुद्धा व्हिडिओ तुम्हाला दाखवला, जेणेकरून तुम्हाला बारीक ना बारीक गोष्टी तुम्हाला समजणार नाही हो. फक्त या मंदिरावर मित्र हो, काळाच्या ओघात जे लाकडी चौकटी वगैरे होत्या ना ते नष्ट झाल्या होत्या, त्याच्यामुळं फक्त चौकटी जे मित्र आहेत, चौकटी वगैरे जे आहेत ना ते या काळामध्ये बसवले आहेत. म्हणजे या दशकामध्ये चौकटी वगैरे काही बसवलेले आहेत. आता हा जो पोर्शन आहे तो वरचा पोर्शन आहे आणि पाहू शकता तुम्ही ह्या मंदिराचं पूर्ण मी वाईड अँगल व्ह्यू घेतलेला आहे. मंदिराच्या दुसऱ्या पोर्शनहून जर तुम्ही व्हिडिओ शूट केला ना, असं वाटतं की एक हे भव्य एक राजदरबार आहे. जसं आपण टीव्हीमध्ये वगैरे फिल्ममध्ये वगैरे पाहतो की राजाचा दरबार, राजाचा जे काय राजाचं घर वगैरे कसं कशा प्रकारचं असतं, तशा प्रकारचं काय हे तुम्हाला दिसेल. आणि कुठं कोणतं शिल्प कोरलं जाईल असं काही सांगतात ते मित्र. कुठे पण म्हणजे कशाही पद्धत म्हणजे आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. आता हा जो मधील आतला जो दृश्य भाग आहे मित्र, आता इथं कोणत्याही प्रकारचं काय नैसर्गिक म्हणजे सॉरी कृत्रिम साधन सामुग्री नाही की इथं लाईटची व्यवस्था केलेली नाही. आता हे सर्व जो व्हिडिओ आहे तो अंधारामध्ये शूट केलेला असल्यामुळे प्रॉपर असा व्हिडिओ आणि आला नाही आणि जास्त करून अंधार आल्यामुळे मी तो पार्ट थोडासा कट केलेला आहे.
इकडे कुठे येणं होतं परत? इकडे कुठे येणं होतं मग?
हा मित्र स्तंभ पहा, या स्तंभाची रचना पहा खालून वरपर्यंत, ते सुद्धा एका दगडामध्ये आणि खूप असं बारीक असं नक्षीकाम केलेलं आहे मित्र. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचा, आता खालून एक मजला, मध्ये दोन मजला, वरचा तीन मजला, मित्र कशा प्रकारचं बांधकाम करण्यात आलं आहे.
वर जाता येतं ना वर पण.
मित्र पूर्ण मंदिराचा जर प्रत्येक पार्ट जर पाहायचा असेल तर तुम्हाला मित्र पूर्ण एक दिवस असं पुरणार नाही मित्र. एवढं भव्य सुंदर अशा प्रकारचं मंदिर बांधलेलं आहे. आता हे पहा मित्र, मंदिराचा जो मुख्य गेट आहे त्याच्यावर एक हत्ती आणि सिंह च मूर्ती वगैरे शिल्प तयार केलेले आहेत.
पूजा, माझा मोबाईल फोटो काढायला. यहाँ पर नंदी महाराज विराजे है.
आता इथं हा नंदी आहे जो की भगवान शिवच्या मूर्तीकडे काय तोंड करून बसलेला आहे. आणि त्याच दिशेला महादेवाचं मंदिर आहे. आपण त्याच्या खिडकीला खिडक्या सुद्धा सोडलेल्या आहेत आणि या खिडकीतून हा स्तंभ परत आपण पाहू शकतो. या स्तंभाची जी उंची आहे जवळपास 50 ते 60 फूट या स्तंभाची उंची आहे. इथं भाविक येतात आणि जे नंदीच्या कानामध्ये जे आपली विश वगैरे करतात, जे नंदीच्या कानामध्ये विश करतात. आपण पाहू शकता हा वाईड अँगल व्ह्यू, कशा प्रकारचं मंदिराची रचना आहे, कशा प्रकारचे शिल्प आहेत आणि आपण डोळ्यांना सुद्धा ओळखू शकतो की हे मंदिर जे आहे ते वेगळं काही नसून फक्त एका दगडामध्येच बांधलेलं आहे. तो हत्ती सुद्धा एका दगडामध्येच, त्या दगडाचं जे कळस आहे
खरंच एवढं सुंदर आहे.
म्हणजे त्याच कळसाचा दगड जे आहेत त्यावरच हे शिल्प वगैरे कोरलेले आहेत. म्हणजे कळस सुद्धा आणि खालचे शिल्प हत्ती असतील, इतर शिल्प असतील, ते सुद्धा त्या दगडाचेच भाग आहेत मित्र. तर विचार करा, असा दगड आज कसं शक्य आहे? म्हणजे आज सुद्धा आपण आधुनिक मशीन वापरून, मशिनी, आधुनिक हत्यार वगैरे वापरून सुद्धा असं मंदिर तुम्ही आज आणखी म्हणजे हे मंदिर स्थापन हे जवळपास 1500 वर्ष उलटून गेले तरी पण आपण असं मंदिर बांधू शकलो नाही मित्र हो, किंवा दुसरा या मंदिरासारखा नमुना आढळत नाही. आपण पाहू शकतो जे मंदिराचं जे फ्रंट गेट आहे मित्र, फ्रंट गेटचा वरचा पोर्शन आहे. आपण ह्या वरच्या पोर्शनवरून आपण राष्ट्रध्वज वगैरे सुंदर अशी निर्मित तयार केलेली पार्क वगैरे पाहू शकता आपण.
कसला नजारा आहे.
तसेच असा हा वाईड अँगल व्ह्यू आहे. त्या दिवशी खूप पाऊस होता, रिमझिम असा. तर पायऱ्या उतरून आपण खाली जात आहोत मित्र पहिल्या माळ्यावर. जैसे ते स्थितीमध्ये आपण इथून पण आपण पाहू शकता मित्र हा व्ह्यू. इथं जे आहे ना पावसामुळे शेवाळ वगैरे तयार झाले, तर पाय घसरून पडण्याची खूप मोठी अशी रिस्क होती, तरी पण आम्ही तिथं गेलो आणि हा व्हिडिओ शूट केला.
पूजा, इकडे छान फोटो काढतात इकडे.
आपण पाहू शकता मित्र तो स्तंभ परत.
ठीक आहे, पाहू शकता मित्र, मी झूम वगैरे करून दाखवलेला आहे. हा मंदिराचा जे समोरचा भाग आहे, इथून मंदिरामध्ये प्रवेश केला जातो. प्रवेशद्वारावर सुद्धा विशिष्ट असे शिल्प कोरलेले आहेत, स्त्रियांचे, व्यक्तींचे. तसेच समोरच एक तुम्हाला त्या लेण्यामध्येच एक हॉल कोरलेला दिसेल तुम्हाला. आता हा या पोर्शनमध्ये वेगवेगळे शिल्प वगैरे कोरलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्ही ही शिल्प जर तुम्हाला पाहायचं असेल, मी HD व्ह्यूमध्ये बनवलेलं आहे. तुम्ही झूम करून पहा कशा प्रकारचे शिल्प आहेत आणि अंदाज लावा तुम्ही. हे जे सर्व शिल्प आहेत मित्रो, शिवलीला अमृत असेल, महाभारत असेल, रामायण असेल, वेगवेगळे दृश्य काय आता जसे ब्रह्मा आहेत, तीनमुखी ब्रह्मा दिसतो का तुम्हाला? दिसला असेल प्रत्येकाला. म्हणजे वेगवेगळे शिल्प जे आहेत कोरलेले, हे रामायण, महाभारत, शिवलीला अमृत अशा
तुझ्या बाहेर जायचं आता.
काव्यामधून घेण्यात आलेले आहेत. आता मित्रो हा हत्ती पहा, हत्तीसुद्धा जीर्ण झालेला आहे मित्रो काळाच्या ओघामध्ये.
ए
तसं मित्रो आता ही दोन मजली गुहा पहा कशा प्रकारची आहे. आणि विशेष म्हणजे या पायऱ्या सुद्धा एकाच दगडामध्ये बसवलेल्या आहेत मित्रो.
जय भोले जय शिवशंकर शंभो, हर हर महादेव.
याच्यामध्ये आतापर्यंत काहीच बदल करण्यात आलेला नाही. आणि एखाद्या लाकडी स्तंभावर ज्याप्रमाणे नक्षीकाम केलं जातं त्याचप्रमाणे दगडी स्तंभावर हे नक्षीकाम केलेले आपण पाहू शकता.
ये हमारे पास नहीं है, ये तो कुछ है.
आता हे जे दिसतं चित्र ते तुम्हाला भगवान सर्वेश्वर यांच्या अवतारासारखं शिल्प दिसतंय. तसेच हे स्तंभ पाहू शकता मित्र हो, वेगवेगळ्या प्रकारचे हत्ती वेगवेगळ्या दिशेला तोंड करून थांबलेले आहेत. तसेच इतर सिंह, वाघ असे वेगवेगळे प्राण्याचे शिल्प कोरलेले आहेत त्याच्यावर. आता जसं आपण मंदिराला प्रदक्षिणा घालतो तसं मी या मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घालत आहे. जवळपास पूर्ण प्रदक्षिणा जी आहे ती जवळपास 200 ते 300 मीटरची प्रदक्षिणा होईल मित्र पूर्ण. आणि प्रदक्षिणा घालताना त्याच्या बाजूला पूर्ण असे काय वेगवेगळे शिल्प वगैरे कोरलेले आहेत. जसं भगवान शिवशंकरच्या मांडीवर पार्वती बसलेली आहे, विष्णूचे पाय चेपत असलेली लक्ष्मी आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे शिल्प तिथं अस्तित्वात आहेत. काही कारणामुळं आणि मला उशीर होत असल्यामुळे मी कॅमेरा फास्ट फिरवला आणि चाललो, जोरात चाललो मी तिथे. या प्रत्येक ठिकाणी हॉल, रूम्स वगैरे काय उपलब्ध आहेत मित्र तिथं, पण इथे ह्या रूममध्ये राहण्याची व्यवस्था नाही. हे मंदिर बंद झाल्यावर मध्ये कुणालाही जाण्याची परवानगी नाही. आता हा मंदिराचा पाठीमागचा व्ह्यू आहे. पाठीमागच्या व्ह्यूमध्ये मंदिर कशा प्रकारचं दिसतं ते आपण पाहत आहोत. आता काळाच्या युगामध्ये भरपूर शिल्प वगैरे नष्ट झालेले आहेत, जीर्ण झालेले आहेत. आता हे पहा मित्र, हे कशा प्रकारची मूर्ती आहे, भगवान ब्रह्माची चतुर्मुखी मूर्ती आहे मित्र. तसंच इथं वानराजचे वगैरे चित्र वगैरे आहेत.
पाहू शकता मित्रो, माझ्या पाठीमागचा परिसर पहा तुम्ही, किती छान आणि असा सुंदर दिसत आहे आणि किती भव्य असं शिल्प वगैरे दिसत आहेत ते मित्र हो. किमान ही जी कला आहे आता कोणत्याही जाती धर्माच्या पलीकडे जाऊन एक कला म्हणून जर या कलेला पाहिलं, इथल्या मूर्त्यांना वगैरे पाहिलं तर तुम्हाला अशी कला हे जगामध्ये कुठेही सापडणार नाही मित्रो. आणि ही कला अद्वितीय अशी आहे. आपण पाहू शकता मित्र, माझ्या आजूबाजूचा व्ह्यू जो आहे तो. आता इथं खूप फास्ट वगैरे चालत होतो मी, मला खूप उशीर होत होता. आता मी मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि मला आता मंदिराचा वरचा जे व्ह्यू आहे ते मला घ्यायची इच्छा होती. आपण पाहू शकता आता मंदिराचा वरून मंदिर कशा प्रकारे दिसतं आपण पाहणार आहोत लवकरच. मी आता माझं जे कलिग्ज आहेत, सहकारी आहेत, मी त्यांच्याकडे जात होतो आणि तिथूनच मंदिरावर जाण्याचा मार्ग होता. तसेच वेगवेगळे आता हा दिसत आहे मित्र मंदिरावर जाण्याचा मार्ग, म्हणजे वरून आता आपण मधून आणि आतल्या साईडनं आपण मंदिर वगैरे पाहिलं, वरून मंदिराचं दृश्य कशा प्रकारे दिसतंय आपण पाहूया. आता मित्रो हेच ते कुंड आहे ज्याच्यामध्ये राजांना काय आंघोळ केली होती. आता ह्या जो पायऱ्या आहेत, पायऱ्याहून इथून वर जायला सुद्धा खूप रिस्क आहे, कारण पायावर पावसामुळे शेवाळ वगैरे तयार झालेलं आहे आणि शेवाळामध्ये पाय घसरून पडण्याची खूप दाट शक्यता आहे. आपण मित्रो कॅमेरा सुरू करून मी पायऱ्यावर जात आहे हळूहळू आणि पायऱ्या चढत असताना भिंतीचा सपोर्ट वगैरे घेऊन पायऱ्यात जाण्याची गरज आहे, कारण तुम्ही कुठं शेवाळ आहे आणि कुठून पाय घसरेल तुम्हाला पतासुद्धा लागणार नाही. आता या वर जाताना आपण खालचा पॉईंट ऑफ व्ह्यू घेतला आहे मित्रो, कशा प्रकारचं मंदिर परिसर दिसतो, कशा प्रकारचे झाडे आहेत, कशा प्रकारचं कुंड वगैरे तुम्हाला लक्षात येईल.
पूजा
हा मित्रो, आता हे खालचा व्ह्यू आहे. आपण परत वर चढणार आहोत. वर सुद्धा काही प्रकारच्या लेण्या वगैरे आहेत. इथं कपल्स वगैरे फिरायला येतात, बसलेले आहेत. आता इथं आपण पाहू शकता भरपूर परिवार असे येतात. तसेच येथे झरे वगैरे आहेत मित्र, तर आता ते जे की पावसाळ्यामध्येच दिसून येतात. तसेच वर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे शिल्प वगैरे कोरले आहेत. आपण आता वर चढत आहोत.
क्रिश कुठे गेला
आता इथून पूर्ण व्ह्यू पहा तुम्ही मित्र. आता हा इथं एक पाणी थोडंसं खूप स्वच्छ असं पाणी इथं साठलेलं आहे आणि या पाण्यामध्ये खेकडे वगैरे मासे वगैरे आहेत. तर तो छोटासा मुलगा तो खेकडे मासे वगैरे पाहत आहे.
तू? आता वर येऊ नका.
आता आपण मंदिराचा जो वरचा भाग आहे, त्या डोंगराचा वरचा जो भाग आहे त्या डोंगरावर आलेलो आहोत. लवकरच आपल्याला भव्य अशी मंदिर कोरलेली प्रतिकृती तुम्हाला दिसेल. मंदिराचा वरचा व्ह्यू दिसेल. मंदिरावरून जे समोरचा व्ह्यू आहे कशा प्रकारचा आपण पाहू शकता आणि त्यानुसार आपण मंदिराची हाईट किती असेल आपण हे पाहू शकता.
मित्र वरून व्ह्यू पाहता यावा म्हणून इथं गव्हर्नमेंटने, महानगरपालिकेने काही कट्टे वगैरे तयार केले, जेणेकरून कोणाचा अपघात वगैरे होऊ नये आणि व्यवस्थित प्रत्येकाला व्ह्यू वगैरे पाहता यावा. मित्र, मंदिराचा व्ह्यू वरून कशा प्रकारे दिसतो पहा. दिसतंय का सर्वांना? लक्षात घ्या. आता हे कट्टे फक्त ॲक्सिडेंट वगैरे होणे किंवा अनहोनी घटना अशा अपघात वगैरे होऊ नये यामुळे या वास्तूमध्ये थोडासा गव्हर्नमेंटने चेंजेस करून कट्टे वगैरे बांधलेले आहेत. तर मित्र, आपण पाहू शकता हा साईड व्ह्यू आहे मंदिराचा. मंदिराचा जो वरचा भाग आहे, कळसाचा भाग आहे, त्याच्यावर एक कमल कळस आहे. म्हणजे काय, जे ब्रह्माजी ज्या कमलावर आसन करतात त्या प्रकारचं एक कमल असं बनवलेलं आहे. आणि त्या कमलावर काय आहे, तो कलश म्हणजे मंदिराचा कलश वगैरे बनवलेला आहे. आणि हा कळस सुद्धा मित्र हो दगडाचाच बांधलेला आहे. आपण पाहू शकता मित्र, मंदिराचा हा साईड व्ह्यू आहे. मंदिरावर सुद्धा हत्ती तसेच इतर प्राण्यांचे नक्षीकाम केलेले आहे. तसेच मंदिरावर सुद्धा वेगवेगळे शिल्प आहेत, आपण पाहू शकता. हा मंदिराचा साईड व्ह्यू आहे. आता मंदिराच्या बॅक व्ह्यू म्हणजे पाठीमागच्या व्ह्यूवर आपण जाणार आहोत. एकच मिनिट. आपण पाहू शकता कशा प्रकारचं शिल्प कोरलेलं आहे. वरून जर पाहिलं तर अशा एक प्रकारची चौकोनी आकाराची तुम्हाला विहीर दिसून जाईल. अशा प्रकारचं मंदिर असं वाटलं खोदलं हे पूर्ण, पण काय त्या दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे. आता हे एकदम पाठीमागचं व्ह्यू आहे मित्र, पाहू शकता आपण. मंदिराचं जे द्रविड शैलीचं बांधकाम आहे अतिशय सुंदर आणि खूप असं अद्वितीय असं बांधकाम आहे. आपण पाहू शकता. इथून बरोबर व्ह्यू घेता येत नाही, आपण थोडंसं पुढे जाऊ आणि व्ह्यू पाहूया. आणि इथं खूप पाऊस असल्यामुळे सुद्धा खूप प्रॉब्लेम येत होता शूट करण्यासाठी.
जय भोलेनाथ.
आता हा एकदम पाठीमागचा व्ह्यू आहे मित्र. आपण याच्यावरूनच अंदाज लावू शकता की मंदिर हा किती भव्य आणि असं किती भव्य दिव्य असं मंदिर बांधलेलं आहे आणि त्याची उंची आपण समजू शकता. तसेच तिथं हा एकजीव पाषाणामध्ये बांधलेलं, परत त्याला 2-3 असे माळे बनवलेलं मंदिर आहे. तसेच कशा प्रकारचे हॉल वगैरे बांधलेले आहेत, हॉलचा सुद्धा नजारा तुम्हाला वरून तुम्ही अंदाज लावू शकता आणि मंदिराचं कल्पना करू शकता की मंदिर कशा प्रकारचं, कोणत्या बुद्धीनं कशा प्रकारे बांधलं गेलेलं असेल, कशा प्रकारे पहिला कळस बांधला असेल, त्यावेळेचे जे वास्तुशिल्पकार होते किती श्रेष्ठ दर्जे असेल विचार करा तुम्हीच.
रस्ता झाला की हो तिकडून
आता हा मित्र आता मंदिराला जसं खालून नाही माझा वरच्या साईडनं म्हणजे मंदिराच्या वरच्या साईडनं माझा वेढा होत आहे, जसं का महादेवाचं मी दर्शनच करत आहे. आता आपण लेफ्ट आणि बॅकनं पाहिलो, आता राईट साईडचा व्ह्यू पाहूया आपण कशा प्रकारचं मंदिर दिसतं. इथून सुद्धा आपला तेच दृश्य दिसतो, त्याच प्रकारचे शिल्प वगैरे दिसतात. तसेच कमलासन म्हणजे कमलावर आसन केलेला जो शिखर आहे तो दिसत आहे. तसेच आणखी वेगवेगळ्या प्रकारच्या कलाकृती वगैरे दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता वरचा व्ह्यू. वरचा व्ह्यू सुद्धा खूप असा सुंदर असा व्ह्यू आहे वरचा. हा साईडचा व्ह्यू आहे मित्रो. मी आता उतरत आहे. आपण मंदिर समोरच्या साईडनं साईड आणि आता हे जे बाजूला जे दिसतात ना ते वेगवेगळ्या दुसऱ्या प्रकारच्या काही लेण्या वगैरे आहेत बाजूला. मंदिर परिसरामध्ये एकूण 33 लेण्या आहेत आणि तिथे सुद्धा वेगवेगळे शिल्प, वेगवेगळ्या कला उभारल्या गेलेल्या आहेत. आपण पाहू शकता मित्रो कशा प्रकारचं मंदिर आहे हे. खूप असं भव्य मंदिर आहे. उतरताना खाली पाहून उतरावं लागेल, कारण असं उतरता येणार नाही. आता दोन्ही साईडचे हे जे आहे ते मित्र हे दुसऱ्या लेण्या आहेत बरं का. मंदिर परिसरामध्ये खूप अशा लेण्या आहेत, परंतु भगवान शिवशंकरशी संदर्भित जे जवळपास 11 लेण्या काहीतरी जवळपास साधर्म्य साधतात Kailash लेण्याशी. आणि याच परिसरामध्ये बौद्ध लेण्यासुद्धा आहेत काही. आता मी मित्र त्याच्यावरून उतरलेलो आहे. आपल्या बाजूला एक लेणी दिसते, त्याला गेटसुद्धा आहे, त्याच्यामध्ये जायला प्रवेश हा वर्जित आहे मित्र. मला आणि तुम्हाला जर मंदिर आवडलं असेल तर अशी जे प्रतिकृती आहे, असं जे शिल्प आहे ना मित्र, तुम्हाला ताजमहल पाहिल्यावर बी अशी फिलिंग येणार नाही जी इथं हे पाहिल्यावर, हा मंदिर पाहिल्यावर फिलिंग येईल. तुम्ही आपले जे पूर्वज आहेत ना त्यांना ग्रेट समजू शकता. ग्रेट समजायची गरज नाही, पण त्यांचा तुम्ही अंदाज लावू शकता ते किती हुशार, चाणाक्ष आणि किती बुद्धिमान होते. मित्र हो, एखादी वस्तू आणून कोरून आणलं आणि एका जागेवर ठेवलं ती वेगळी गोष्ट आहे, पण एकाच पाषाणामध्ये हे सर्व हत्ती असतील, वाघ असतील, प्राणी असतील, मूर्ती असेल, स्तंभ असेल, विविध शिल्प असतील, कमलकळस असेल, प्रकार अशा प्रकारचे खरंच ही अशक्य गोष्ट अशी झालेली आहे. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य आहे मित्र. मला असं वाटतं की ज्याला कोणाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही खरंच जीवनामधून एकदा तरी तुम्ही Kailash मंदिर पाहायला नक्की या.
कारण ये नहीं देखा तो कुछ नहीं है जिंदगी में. कारण तुम्ही असे माणसांना साधे बांधलेले म्हणजे भरपूर प्रकारचे जरी शिल्प पाहिलं तरी हे जे गोष्ट आहे ना, हे अशी तुम्हाला कुठेही भेटणार नाही. तुम्हाला असे प्राईडचा अनुभव येणार नाही बिलकुल. आणि या मंदिराकडे हे हिंदूचं मंदिर आहे, कैलास मंदिर आहे, मी का जाऊ, मी ख्रिश्चन आहे, मी मुस्लिम आहे, या दृष्टिकोनातून न पाहता हे एक शिल्प आहे, ही एक कला आहे आणि अद्वितीय अशी कला पाहण्यासाठी तुम्ही या. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिला अशी अपेक्षा आहे. धन्यवाद सर्वांना मित्रांनो. तुम्ही पाहू शकता हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे. मी परत एकदा मंदिराचा बाहेर निघाल्यानंतर एक हा व्ह्यू घेतलेला आहे. आणि मंदिर परिसरात फिरण्यासाठी अशा गाड्या वगैरे आहेत मित्र हो. मंदिर परिसराच्या बाहेर निघण्यासाठी दुसऱ्या साईडला गेट आहे, म्हणजे एंट्री गेट एका साईडला आणि बाहेर जायचं गेट दुसऱ्या साईडला. इथे सुद्धा तुम्हाला जे एंट्री गेटला टोकन वगैरे दिलेले आहेत ते टोकन जमा करून तुम्हाला बाहेर यावं लागेल. तर इथं थोडंसं तुम्हाला स्टॉप वगैरे तुम्हाला इथं बसता येईल. आणि मंदिर जैन सर, तर तुम्हाला इथं बसता वगैरे येईल मंदिर परिसरामध्ये. मंदिर परिसर.